देतो लक्षवेधीद्वारे आपली तीर्थदर्शन योजना या ठिकाणी सुरू करावी अशा प्रकारची लक्षवेधी आहे अनेक लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला राम कदम नेहमी आपले हजारो लोकांना ते तीर्थयात्रेला घेऊन जातात प्रकाश सुर्वे बऱ्याच लोकांना घेऊन जातात दरवर्षी प्रताप सरनाईक आहेत तापकीर आहेत मणिषाताई आहेत हरिभाऊ पिंपळे सावकारे या सर्वांनीच यामध्ये या बाबतीमध्ये आपले विचार मांडलेले आहेत तर हे बोलत असताना अनेक लोक तर एकदम म्हणजे याच्यामध्ये हरिभक्तपरायण प्रकाश सुर्वे आणि राम कदमचं प्रवचन मला वाटतं अधिवेशन काळात ठेवलं तर बरं होईल त्यांना बरीचशी माहिती आहे त्याच्यामध्ये आणि खऱ्या अर्थाने ही महाराष्ट्र ही आपली संतांची भूमी आहे अध्यक्ष महोदय आधी खोदले खोडं खाड नंतर बसले तुळशी पुढं ते काय कळलं नाही कळलं नाही ते आधी बसले काय आधी काय खोदले खड आधी खोदिले खोड खाड नंतर बसले तुळशी पुळ त्यांना लागू होते म्हणून सांगितलं अर्थ सांगू नाही मला वाटतं तो तुमच्या पर्यंत येईल इकडे सांगू नका अनर्थ निघेल पुढे जाऊया अर्थाचा अनर्थ होईल तिथपर्यंत पोचेल त्यामुळे महाराष्ट्र विजय भाऊ संतांची भूमी आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले आणि आपण खऱ्या अर्थाने आता पांडुरंगाची वारी सुरू आहे काल अजितदादांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ केलं खूप मोठा आनंद वारकऱ्यांमध्ये झाला आहे त्यांना आणि आपण पहिल्यांदा आपल्या सरकारने दिंडीला वीस हजार रुपये एक अनुदान म्हणा जे काय म्हणा कारण ते मदत म्हणा कारण ते जेव्हा वारीला जातात अनेक विषय घेऊन समाज प्रबोधनाचं काम करतात जे राज्याच्या हितासाठी विषय असतात मग पर्यावरण असेल अनेक विषय असतील अने आणि त्यामुळे आपण त्यांची मागणी होती त्याप्रमाणे तात्काळ हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि वारकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं कामगारांचं माता भगिनींचं युवकांचं हे कालच्या आपल्या बजेटमध्ये आम्ही दाखवून दिलेलं आहे विजय भाऊ आपल्याला माहीत आहे की महिला भगिनींना देखील जी काही योजना आम्ही काल केली आपल्या सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे आणि आज आपला प्रपंच उदरनिर्वाह चालवत असताना आपला कुटुंबाचा गाडा चालवत असताना थोडा का होईना त्याला शासनाच्या वतीने एक मदतीचा हात देण्याचं काम आपण केलं आणि त्यामुळे देखील ते त्या आनंदित झालेले आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्यामध्ये मग काही लोक म्हणाले अरे लाडका भाऊ कुठं गेला तर लाडका भावाचं पण आम्ही त्याच्यामध्ये नियोजन केलं की जे तरुण आहेत बेरोजगार आहेत त्यांना त्या आम्ही त्या दहा त्या हजार रुपयाचं जे काय अप्रेंटिसशिप आहे ती देण्याचा निर्णय घेतला यामधून त्याला कामही नोकरी मिळाल्यानंतर त्याच्या जागे दुसरं येईल तो ते अप्रेंटिसशिपचे पैसे घेईल त्यामुळे लाडका भावाचाही काल आम्ही तो निर्णय घेतला त्यामुळे जसं तुमच्या सूचना असतील त्याच्यामध्ये आम्ही इन्क्लूड करत जाऊ आणि महिलांना सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेवण शिजवण्यासाठी गॅसचे भाव वाढले गॅसचे भाव वाढले कसं होणार ताई इकडे आहेत आणि ती चिंता असते ती चिंता देखील आमच्या अजितदादांनी दूर केली आणि तीन आ, सिलेंडर जे आहेत ते मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतला विजय भाऊ तीन सिलेंडर मोफत देण्याचा त्यामुळे काही विरोधी पक्ष मोफत सिलेंडर दिल्यामुळे गॅसवर आलेत ते ठीक आहे असू दे त्याच्यामध्ये शेवटच्या दिवशी बोलतो मी पण आणि त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांना देखील तुम्ही म्हणाले शेतकऱ्यांना काय दिलं शेतकऱ्यांना काय दिलं शेतकऱ्यांना विजय भाऊ आतापर्यंत तुम्ही आपल्या छातीवर हात ठेवून मला सांगा आतापर्यंत खरं आकडेवारी तुम्ही बघा तुम्ही विरोधी पक्ष नेता तुम्हाला सगळं आकडेवारी मागण्याची अधिकार आहेत बघण्याचा अधिकार आहे आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अतिवृष्टी अवकाळी आणि गारपिटीला पंधरा हजार कोटी रुपये दोन वर्षात कधीच दिले नव्हते आम्ही आर एफचा नियम मी का सांगतोय तुम्ही नेहमी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली शेतकऱ्यांना फसवलं त्याच्यामुळे मी बोलतोय आणि म्हणून मीडियाला पण मी काय सांगितलं तुम्ही विरोधी पक्षाने सांगितल्यानंतर कधी आम्हाला विचारा खरी वस्तुस्थिती काय तसंच त्याच्यामध्ये जातं तर एनडीआरएफचे दुप्पट आम्ही विजय भाऊ दिले दिले की नाही आम्ही निर्णय घेतला की नाही नाही घेतला असेल तर सांगा नाही घेतला मिळाले ना पंधरा हजार कोटी रुपये आणि दोन हेक्टरचे ताई बघा हा एकनाथ शिंदे कधी आयुष्यात खोट बोलला नाही खोट बोलणार नाही आणि जे जे बोलला ते करणार डीबीटीने दिले डीबीटी पंधरा हजार कोटी विजय भाऊ आणि दुसरी गोष्ट ऐका दुसरी गोष्ट सततच्या पावसामुळे होणारं नुकसान कधी मिळत होतं ते आपण द्यायला लागलो एक रुपयामध्ये पीक विमा योजना आपण चालू केली काही ठिकाणी त्याच्या पैशाचं वाटप झालं आज शेतकऱ्यांना प्रीमियम भरायचं आम्ही त्यांचं संकट त्यांची जबाबदारी आमच्यावर घेतली अरे सहा हजार रुपये केंद्र सरकारने मोदीजीने दिले त्यात आणखी सहा हजार रुपये कधी टाकले होते सरकारने सांगतो तुम्हाला अरे बाबा हे कालचा विषय त्याच्यामध्ये चांगला चांगलं ऐकायचं सहा हजार रुपये तुम्ही म्हणजे बारा हजार रुपये अध्यक्ष महोदय हे जे खोट बोलतात उत्तर उत्तर हो उत्तर खोट बोला विरोधी ते उत्तर होते अध्यक्ष हे बरोबर नाही हे बरोबर नाही हे बरोबर नाही अरे तुम्ही ऐका विजय भाऊ नाही विरोधी पक्ष नेते बरोबर नाही खरं जरा खरं ऐकायची सवय ठेवा खरं ऐकायची सवय ठेवा खरं विजय भाऊ तुम्ही माझे मित्र आहात अरे खरं ऐकायची सवय ठेवा ना नेहमी काय ते बाकी लोकांसारखं तुम्हाला पण लागलंय सवय खोट बोला पण रेटून बोला अरे असं काय चालतंय काय पण गुण लागला तुम्हाला तुम्हाला चांगलं समजत होतो आपले मित्र आणि म्हणून मी सांगतो तुम्हाला हे सरकार या सरकारने काल शेती पंपाच पण बिल माफ करण्याची हिंमत दाखवली हिंमत दाखवली अरे ऐका ना हिंमत दाखवली येतो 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 आणि युवकांना पण दहा हजार रुपये देण्याचं धाडस आम्ही केलं की नाही आता तुम्ही एवढंच बघा तुमच्या लोक काही माहिती काही लोक काय म्हणतात कुठून देणार अरे आम्ही लोक सरकारमध्ये इथे आहोत तुम्हाला त्यांच्या खात्यात डीबीटी गेल्यावर कळेल की नाही डीबीटीने पैसे गेल्यावर कळेल की नाही आणि एक जुलै पासून लगेच लागू विजय राह एक जुलै पासून आणि आमचे दादा जे बोलतात आर काढला दादा का वादा पक्का रहता आहे जर वाचा आणि हे बघा आणि म्हणून बघा दूध का दूध दूध का दूध पाणी का पाणी आहे इथंच आहे आता काय म्हणाले जयंतराव क्या लोकसभा मे चादर फट गई अरे चादर फट गई कोणाची मोदी साहेब तो प्रधानमंत्री बनले तुम्ही फाटली कोणाची अरे हरलेले पेढे वाटतात हरलेले लोक पेढे वाटायला लागले येण्यासारखे अरे काय आणि दुसरी गोष्ट तुम्ही कशाला पिढी वाटताय म्हणजे विरोधी पक्ष नेतापद मिळालं म्हणून कशाला त्यांना त्यांना सांगा तरी विजयराव विजयराव तुम्ही त्यांना सांगा अरे जंग जंग पछाडलं तुम्ही तरी मोदींना हटवू शकले नाही हटवलं का आणि आता तुम्हाला मी सांगतो तुमच्या काल काल ज्या आम्ही योजना सगळ्या केल्या युवकांना माझ्या भगिनींना माझ्या ज्येष्ठांना माझ्या शेतकऱ्यांना सगळ्यांना केल्या अरे मुलींना मोफत वारकऱ्यांची योजना केली मुलींना मोफत शिक्षण देण्याची हिंमत आम्ही केली आता त्यामुळे तुमचे चेहरे काल पांढरे फटाक झाले होते सगळ्यांचे बघितो ताई यांचे ताई, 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 चेहरे ना मी बघत होतो बोलताना मीडियावर विजयराव नव्हते तिकडे त्यांची नावं घेत नाही कोण कोण होते विजयराव नव्हते त्यांना माहित आहे हे सरकारच्या विरोधात कसं बोलणार आपण कारण सरकार देणार सरकार आहे त्यामुळे ते गेले निघून आणि बाकी लोक होते त्यांचे चेहरे मी बघत होतो त्यांना वाटलं होतं एवढ या अधिवेशनामध्ये लोकसभेत थोड्या जादा जागा मिळाल्या खोट नरेटिव्ह पसरवून फेक नरेटिव पसरवून संविधान जाणार मत मिळाल्याचं एवढे फुगले होते की आता विधानसभा जिंकलीच म्हणून समजा अरे काल आम्ही ज्या जा। जाहीर केल्यानंतर सगळ्यांचं सुतक झालं होतं फक्त सुपणा साप सुपणा आणि म्हणून मी सांगतो दोन वर्षामध्ये जे दो निर्णय आपल्या सरकारने महायुतीच्या घेतलेत त्याच एक एक निर्णय वाचा तुम्ही वाचा बघा आम्ही घेतलेले निर्णय त्याच अंमलबजावणी केली आहे अरे तुम्ही अडीच वर्षामध्ये तीन सुप्रमा दिल्या होत्या जलसिंचनला आम्ही एकशे एकवीस सिंचन प्रय दिल्या एकशे एकवीस अरे विजयराव एकशे एकवीस आणि म्हणून मी आपल्याला सांगतो नाही थवा आहे का पहिला नंतर ऐकतो तुमचा आणि म्हणून त्याला हिंमत लागते त्याला हिम्मत लागते म्हणून तुम्हाला मी सांगतो म्हण आता हे पैसे आता बघितलं जी आर बघितला जी आर बघितला तुम्ही जी आर बघितला हो जी आर बघितला का जी आर बघितला खरं आहे ना आहे ना त्यामुळे तुम्हाला सांगतो आणि बसा बसा बजेट बट आपण अर्थसंकल्पावरती चर्चा घेुत आवेला बोलू अध्यक्ष महोदय मंत्री बोलतायत आणि म्हणून आणि म्हणून विरोधी पक्ष इथे बसा बसून घ्या बसून घ्या मंत्री महोदय मंत्री महोदय बसून घ्या बसून घ्या बसून घ्या बसा बसा हे सभागृहात मी स्वतः उभा अध्यक्ष उभा डेकोरम पाळा आपण बसून घ्या बसून घ्या दोन्ही बसून बसून घ्या घ्या पहिली दोन्ही बाजूनी बसून घ्या बसून घ्या काही खाली बसा खाली बसा राम कदम घ्या आपण आपल्या जागेवर बसा काय झालं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय बघा खरं जे मी बोललो त्याच्यात एकही शब्द खोटा असेल तर त्याच्यातून काढून टाका खरं बोलण्या खरं ऐकण्याची सवय ठेवा विजयराव खरं ऐकण्याची सवय ठेवा आणि तुम्हाला मी सांगतो आणि आणि तुम्हाला सांगतो नाही अरे त्याचाच आहे नाही खाली बसून बोलू नका असं आणि म्हणून वारकरी नाही याच्यामध्ये वारकरी वारकऱ्यांचाही विषय होता ना त्यामुळे आम्ही तो वारकरी शेतकरी सगळे सोबत घेतले आता तुमचा काय त्याला विरोध आहे का वारकऱ्यांना आहे का विरोध शेतकरी कोण आहे शेतकरी दिंडीमध्ये जाणारा वारकरीच आहे जा शे... शेत बरोबर की नाही तर त्यामुळे शेतकरी पण वारकरी दिंडीमध्ये जाणारा आहे त्यामुळे महिला वारकरी नाहीत का मग त्यांच्यासाठी आम्ही काय केलं ते बोलू नये का आता तरुण मुलं वारकरी जातात ना दिंडीमध्ये त्यामुळे आम्ही विजय भाऊ काय माहितीये आता एक... आता आता एक hey, man, एक, एक लक्षात घ्या नाही नाही हे हे अत्यंत चुकीचा पायंडा या सभागृहात आपण पाडत आहात राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री लक्षवेधीतला उत्तर देत असताना असं डिस्टर्ब करणं योग्य नाही आता या पुढे जर डिस्टर्ब झालं तर मला कठोर कारवाई करायला लागेल आणि म्हणून दोन्ही बाजूला मी बाबा शांत बसा मी आपल्याला एवढंच सांगतो की कालचा जो काही अर्थसंकल्प आहे त्यामध्ये हे सगळेजण वारकरी आहेत शेतकरी आहेत कष्टकरी आहेत कामगार आहेत महिला आहेत सगळे लोक ज्येष्ठ नागरिक आहेत आणि हा ज्येष्ठांचा विषय आहे, आहे एद, ना आजचा हा ज्येष्ठ नागरिकांचा विषय आपला सिनियर सिटीजन ना आपल्याला यात्रा करायची आहे बरोबर आता त्याच्यामुळे अनुषंगाने हे सगळे विषय आले आणि आता तुम्हाला मी सांगतो बघा आता हे सर्व आम्ही केल्यामुळे योजना केल्यामुळे आता तुम्हाला तुमचं फेक नरेटिव्ह चालू शकत नाही जनता वास्तवता काय ते आता जनतेने ओळखलेली आहे तुम्ही एवढं सगळं करून पण जे आवड तुम्ही नव्हते एवढं करून पण पंतप्रधान पदापासून मोदींना रोखू शकले का तुम्ही नाही रोखू शकले रोखू शकले का अरे थांबा महाराष्ट्र म्हणजे बघा ऐका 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 तुम्ही ऐका ऐका अरे ज्यांना ज्यांना खोट बोलून तुम्ही मतं घेतली ना ते आता आमच्याकडे आलेत बोले गलती होई हमारी तुम्हाला मी सांगतो आले आले तुम्हाला सांगेन तुम्हाला माहित आहे ते कोण कुठून येतात ते माहित आहे आणि म्हणून विजयराव विजयराव बघा विजयराव हो विजयराव देतो दे देतो काय दे दे तुम्ही उत्तर आणि म्हणून म्हणून तुम्हाला तो अध्यक्ष महोदय मी कधीही खोट बोलणार नाही मी आयुष्यामध्ये कधीही खोट बोलत नाही ना। आणि दुसरी गोष्ट मी जे करतो ते लपून छपून करत नाही उघडपणे करतो आणि मी केलेलं काम सगळ्यांना माहिती आहे सगळ्यांना माहित आहे दोन वर्षापूर्वी जे काही केलं ते ओपनली केलं आणि तुम्हाला तुमची जागा दाखवून टाकली आणि म्हणून मी एकच सांगतो अध्यक्ष महोदय प्रताप सरनाईक यांनी ही योजना जी आणायची विनंती केलेली आहे या ज्येष्ठ लोकांसाठी श्रावण बाळानी पण आपले कावड घेऊन म्हणजे कावड यात्रा केली होती तर असे अनेक आमचे सदस्य आहेत की ते आपल्या आपल्या मतदारसंघातल्या ज्येष्ठांना तीर्थक्षेत्र यात्रा घडवतात आता हज यात्रेला पण काही लोक जातात ते त्यांची यात्रा करतात आणि म्हणून याच्यामध्ये प्रताप सरनाईक यांनी या योजनेमध्ये हिंदू ख्रिश्चन शीख बौद्ध जैन धर्मियांच्या महत्वाच्या तीर्थ ना वो तो ना, ना अरे हो आहे ते तर हा यात्रा आहेच ना तर याच्यामध्ये या सर्व तीर्थस्थळांचा हे करावा मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना करावी अशी मागणी आहे त्यांची अध्यक्ष महोदय मी सांगतो आपल्याला की वयोश्री योजना देखील आपण आहे ज्येष्ठांना वयोश्री योजना आपण केली हॉस्पिटलमध्ये आरोग्याची तपासणी असेल त्यांना औषधोपचार असेल त्यांना देखील आपण आरोग्य विभागाला मी सूचना दिलेल्या आहेत त्यांना एक वेगळं ते गेल्याबरोबर त्यांना उपचार त्यांना मिळाले पाहिजे ती देखील आपण योजना केलेली आहे आणि ज्येष्ठांसाठी आपण ही जी काय आता आपण मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना ही आपण सुरू करत असताना याच्यामध्ये आज आपण एक धोरण ठरवूया एक पॉलिसी ठरवूया नियमावली करूया आणि त्याच्यामधून दर वर्षाला किती लोकांना आपण देऊ शकतो पाच हजार लोकांना पाठवू शकतो दहा हजार लोकांना पाठवू शकतो अशा प्रकारची नियमावली करू आणि त्या नियमावलीच्या अंतर्गत आपण रोटे बाय रोटेशन या ठिकाणी त्यांची ऑनलाईन आपण त्यांची अर्ज मागू ऑनलाईन अर्ज मागू, मागू आणि ही योजना जी आहे ही अतिशय सुलभपणे बघा सगळ्यांची इच्छा नसते की इच्छा असते पण जाऊ शकत नाही आणि मग असे जे लोक आहेत ज्यांची ऐपत आहे ते तर आपलं देवदर्शन करतातच त्यांची मुलं पा परिवार यांच्यासोबत करतात पण काही लोक आहेत त्यांची इच्छा असून देखील त्यांना करता येत नाही पण अशा ज्येष्ठांना आता ही जी आहे कारण ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि म्हणून या ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आम्ही लागू करू आणि आणि त्याचाही आशीर्वाद सरकारला मिळेल तुम्हाला थोडा मिळेल आम्हाला जास्त मिळेल आणि आता इथून पुढे आणखी काही दिवस आहेत त्याच्यामध्ये बघा नवीन नवीन आणखी निर्णय घेऊ आम्ही म्हणजे निर्णय घेतल्यानंतर नाही आचारसंहिला टाईम आहे अजून आता हे योजना आम्ही राबवणार ताबडतो हा हे लगेच सुरू हो आणि त्यामुळे विजय विजयराव तुम्ही एकदम ह्या सर्व योजनांमुळे विरोधी पक्ष नेता म्हणून चांगलं मजबूत काम करताय ते विरोधी पक्ष नेता म्हणून कायमच ने काम आपण करत राहा आणि असे तुम्ही काल नाना पटवले आणि या सगळ्यांना सोडून ते गेले आणि तुम्हाला तिकडे मीडियावर तुम्हालाच बघत होतो फक्त सगळ्यांनी विरोधी पक्ष नेते नव्हते कारण त्यांना माहित होत की आता हा जो काही अर्थसंकल्प त्यांचं उत्तर झाल्यानंतर माझं झालं उत्तर झाले दे होयंतराव आले जयंतराव जयंतराव आले लोकसभा वे जयंतराव वाले आले चादर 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 आरोपाचा विषय नाही मी मी मला मला सभागृहात होतो माझी अस्वस्थ वाटत होती मी अध्यक्ष महोदयांना विनंती करून पत्र पण पाठवलं आणि मी सभागृहातून बाहेर होतो सॉरी मी चार वेळा माझं ओमेडिंग झालं मला हायपर एसिडिटी झाली होती आणि एकदम सगळे माहिती देत आणि कोणाला सांगेल अरे बाबा नाही ना तुम्हाला